नमस्कार, Annapurna Recipes या चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आज आपण करणार आहोत केळ्याची बर्फी. आता यासाठी मी या ठिकाणी गूळ घेतलेला आहे आणि तो गूळ आपल्याला असा बारीक करून घ्यायचा आहे आणि नंतर त्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचे आहे. या ठिकाणी मी 3 केळं घेतलेले आहे. हे 3 केळांचे आपल्याला वरचे साल काढून घ्यायचे आहे. नंतर त्याचे आपल्याला बारीक बारीक काप करून घ्यायचे आहे. आता ही केळाची बर्फी आपण जी बनवणार आहोत त्याच्यामध्ये आपण मिल्क पावडरचाही वापर करणार नाही आहेत किंवा मिल्कचाही वापर करणार नाही आहेत, तसेच खव्याचा देखील आपण वापर करणार नाही आहेत. नुसते केळाची आपण बर्फी तयार करणार आहोत. अतिशय पौष्टिक अशी ही बर्फी आहे आणि खायला देखील अतिशय चविष्ट अशी लागते आणि एकदम झटकीपट होणारी ही रेसिपी आहे, त्याला जास्त वेळही लागत नाही. आता हे केळाचे आपण बारीक बारीक काप करून घेऊ. आता मिक्सरला आपण हे फिरवून घेणार आहोत, पण त्याच्यामध्ये आपण काहीच टाकणार नाही आहेत, मिल्क पण टाकणार नाही, तसेच पाणीसुद्धा टाकणार नाही आहेत. असेच आपल्याला त्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे, कारण आपल्याला हे जे केळं आहे ते एकदम मऊ झालेले पाहिजे म्हणून आपण त्याची पेस्ट तयार करून घेतली. आता या ठिकाणी मी अर्धी वाटी रवा घेतलेला आहे, तर मी त्यासाठी गूळ त्याच्याहीपेक्षा निम्मे घेतलेला आहे. आता मी कढईमध्ये 2 चमचे तूप टाकलेले आहे. आता आपल्याला जो रवा आहे तो याच्यामध्ये टाकायचा आहे आणि चांगला भाजून घ्यायचा आहे आपल्याला. गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम टू हाय ठेवायची आहे आपल्याला.
आपल्या बर्फीला चांगलं बाइंडिंग येण्यासाठी आपल्याला 2 चमचे गव्हाचं पीठ टाकायचं आहे आणि ते पण आपल्याला रव्यामध्ये चांगलं भाजून घ्यायचं आहे. तसेच या चॅनलवरती रव्याच्या बर्फीची पण रेसिपी टाकलेली आहे, तुम्ही आय बटनवर क्लिक करून ते देखील बघू शकता किंवा त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. त्यानंतर आपण जी केळ्याची पेस्ट तयार केली होती ती पण त्यामध्ये मिक्स करून घ्यायची आपल्याला. आणि त्यानंतर आपण जो गूळ भिजत टाकलेला होता पाण्यामध्ये तो छान भिजलेला आहे, त्याचं पाणी आता आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे आणि हे मिश्रण चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे बॅटर आपल्याला कंटिन्यू हलवत राहायचं आहे. आता इथे आपलं हे जे मिश्रण आहे हे चांगलं झालेलं आहे. त्याच्यामध्ये मी अजून 2 चमचे तूप टाकलेले आहे वरतून आणि अजून ते छान हलवून घ्यायचं आपल्याला. आता इथे आपलं जे मिश्रण आहे ते कढईला सोडायला लागलं आहे, म्हणजेच आपलं मिश्रण चांगलं तयार झालेलं आहे. आता यामध्ये मी तुपामध्ये ड्रायफ्रूट्स फ्राय करून घेतलेले होते, ते त्यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत. तुमच्याकडे जर फूड कलर असेल तर तुम्ही त्यात तो देखील टाकू शकता.
त्यानंतर एका भांड्याला मी इथे तूप लावून घेतलेलं आहे आणि त्यावर हे मिश्रण आता पसरवून घेत आहे आणि आपल्याला 2.5 तासासाठी हे फ्रीजमध्ये चांगले ठेवून द्यायचे आहे, म्हणजे ते चांगले सेट होईल. त्यानंतर इथे मी त्याच्या काप करून घेत आहे. इथे तुम्ही सुरीने देखील त्याचे काप करून घेऊ शकता, पण मी खोलगट भांड्यात घेतले होते त्यामुळे इथे सुरीचा वापर करता येत नाहीये, तर मी उलथणीनेच ते करत आहे. आपली जी बर्फी आहे ती अतिशय मस्त अशी सेट झालेली आहे. आता इथे तुम्ही बघू शकता की किती मस्त अशी आपली बर्फी तयार झालेली आहे. अतिशय चविष्ट अशी ही बर्फी लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. अतिशय मस्त अशी ही रेसिपी आहे आणि मुलांसाठी तर अतिशय पौष्टिक अशी आहे, कारण त्याच्यामध्ये आपण गुळाचा पण वापर केलेला असतो आणि केळाचा पण वापर केलेला असतो, त्यामुळे अतिशय पौष्टिक ही रेसिपी आहे. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब.